नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. Beed येथील मेळाव्यात शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायकराव मेटे यांना ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर जहरी टीका केली व राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना साथ द्या असे आवाहन केले. तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिला.
या सगळ्या मंडळीला छावण्या मिळाल्या आणि मी ठामपणे अभिमानानं सांगतो, शिवसंग्रामच्या वतीनं ज्या छावण्या सुरू आहेत, जवळपास साठच्या आसपास छावण्या आहेत, ह्या सगळ्या छावण्या अतिशय प्रामाणिकपणे इमानदारीनं सुरू आहेत. परंतु ज्या तुम्ही दिलेल्या छावण्या त्याच्यामध्ये किती जनावर आहेत तर किती लिखापडी होतीये ते जरा बघा. आमच्या मीडियाला पण माझी विनंती, जरा प्रत्येक छावणीला भेट द्या आणि प्रत्यक्षात किती जनावर आहेत आणि मागच्या रेकॉर्डमध्ये किती जनावर आहेत हे जरा बघा. कालच कुठेतरी बातमी वाचली की ह्या जिल्ह्यामध्ये जनावर कमी येतं पण छावण्यामध्ये जास्त आहेत. आले कुठून, आले कुठून आणि कुणी एका रात्रीत पैदा केली काय? हे मला कळत नाही. मग हा भ्रष्टाचाराच्या पाठीशी तुम्ही उभं राहण्याचं काम तुम्ही करताय आणि ज्या तुम्ही मंजूर केल्या छावण्या त्याच्या अर्ध्या सुद्धा सुरू केल्या नाही हो, अर्ध्या सुद्धा सुरू केल्या नाही. ते केवळ का केल्या तर शिवसंग्रामची लोकांच्या तिथं प्रस्ताव होतात म्हणून त्यांना मिळू नये छावणी, त्यांनी लोकांची सेवा करू नये, त्यांनी लोकांना मदत करू नये म्हणून तुम्ही त्या छावण्या मंजूर करायचं फक्त नाटक केलं. पण लोक तुम्ही कितीही काय करा हो, हे कितीही काय करा, और शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या अवतीभोवती किती होते? मोगल होते, निजाम होता, तिकडला जे विजापूरचा आदिलशाही होती, कुतुबशाही होते, नंतर फ्रेंच होते, डच होते, पोर्तुगाल होते, अनेक सगळीकडून होते अनेक लोक. जसं झुंजारने त्यांना छापले अनेक लोक, असे त्यावेळेस अनेक लोक होते. कारण महाराजांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त विरोध त्यांच्याच नातेगोत्यांनी केला त्यांना, हाही इतिहास आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांना जसं अनेकांनी घेरलं होतं, परंतु ज्याने ज्याने घेरलेलं हे संपून गेलं, त्यांचं नाव संपून गेलं, त्यांचे घराणे संपून गेलं, इतिहास संपून गेला. पण छत्रपती शिवाजी महाराज मात्र अनादिकाळ मात्र तसेच राहणार आहेत.
कारण त्यांनी आपल्या माणसाची लढाई लढलेली आहे, स्वाभिमानाची लढाई लढलेली आहे, स्वराज्याची लढाई लढलेली आहे, स्वाभिमानाची लढाई लढलेली आहे. आणि तोच विचार या आमच्या छत्रपतीचा घेऊन हा शिवसंग्राम चाललेला आहे. पुढं स्वाभिमानाची लढाई लढतोय, तुमची लढाई लढतोय, सर्वसामान्यांची लढाई लढतोय आणि शेतकऱ्याची लढतोय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पुत्राला मदत आपण.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chaukadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish Classes, where maths is fun.